मित्रांनो, मी 40 वर्षामध्ये एक मी बघितलं की बरेच माझ्याकडे पेशंट येतात आणि ते सांगतात की डॉक्टर साहेब, जोपर्यंत मी आयुर्वेदिक औषध घेतो तोपर्यंत माझं खूप चांगलं होतं. कारण की मी त्या डॉक्टरांकडे गेलो, त्यांनी मला एक म्हणजे संबंध करण्याच्या अगोदर एक म्हणजे पावडर दिली, ती पावडर घेतली तर मला प्रॉपर इरेक्शन मिळतं आणि ती पावडर नाही घेतली तर इरेक्शन मिळत नाही. पण हल्ली हल्ली तर असं झालं की ती पावडर घेऊन पण माझं इरेक्शन होऊन नाही राहिलं. आणि ह्याच विषयावर आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत आहे, एज्युकेटेड करण्याचा प्रयत्न करत आहे. खरोखर माझा जर हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना माझे व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला कल्पना दिली होती की आयुर्वेदिक जी औषधी असतात ती खूप चांगली असतात. आयुर्वेदिक शास्त्रानुसार जर तुम्ही औषधी घेतली तर मला वाटतं की खूप चांगली औषधी आयुर्वेदिकमध्ये नमूद केलेली आहे. पण आजच्या स्थितीमध्ये काय झालं आहे, त्याचं थोडंसं बाजारीकरण झालेलं आहे. कारण की प्युअर फॉर्ममध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक आयुर्वेदिक औषधी आज तुम्हाला मिळत नाही. जसं तुम्हाला फळं म्हणा किंवा व्हेजिटेबल्स म्हणा ही ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये मिळत नाहीत, त्याचप्रमाणे तुम्हाला आज आयुर्वेदिक औषधी पण ही नॅचरल आणि ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये मिळत नाही. आणि मित्रांनो, जर आयुर्वेदिकमध्ये औषधी तुम्हाला घ्यायचं असेल तर आयुर्वेदिक औषधी घेताना तुम्हाला काही पथ्य पाळावं लागतील, काही तुम्हाला काय खाणं काय पिणं त्या डॉक्टरांना विचारावं लागेल, काही पथ्य पाळावं लागतील. आणि आयुर्वेदिक शास्त्रामध्ये असं कुठेही लिहिलं नाही की कोणतंही एखादं पावडर किंवा भुकटी घेतली तर तुम्हाला एकदम ताबडतोब वायग्रासारखं इरेक्शन येणार, असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. जर तुम्हाला कोणी असं पुडी द्यायचा प्रयत्न करत असेल आणि त्याच्यावर लेबल नसेल, असे जर औषधं तुम्ही सेवन करत असाल किंवा काही बाजारामध्ये मार्केटमध्ये कॅप्सूल पण आलेले आहेत की ज्याच्यामध्ये वायग्राचं मिश्रण असतं, हे तुम्हाला मी वारंवार सांगत असतो. आणि हे वायग्राची हे तुम्हाला सवय लावून टाकतात आणि त्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडे तुम्ही जाऊन जाऊन जेव्हा तुम्हाला रिझल्ट येत नाहीत तेव्हा तुम्ही आमच्या क्लिनिकला येता. तर मी तर तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुमचे सेक्च्युअल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी केव्हाही तुम्ही चांगल्या क्वालिफाईड डॉक्टरांचीच निवड करायला पाहिजे, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर मित्रांनो, जर आयुर्वेदिक डॉक्टर जर तुम्हाला कोणी असं पुडी देत असेल आणि ते संभोग करण्याच्या अगोदर सेवन करण्याचा प्रयत्न करत असतील, सांगत असतील, तर नक्कीच समजून जायचं की या औषधामध्ये नक्की वायग्रासारखं कंटेंट यांनी मिक्स केलेलं आहे. काही काही चूर्ण असतात किंवा काही काही आपलं च्यवनप्राशासारखं प्राश असतं, त्याच्यामध्ये पण वायग्रासारखं मिश्रण करून ते पण तुम्हाला देऊ शकतात. तर मित्रांनो, आयुर्वेदिक औषधी तुम्ही जेव्हा केव्हा घेसाल तर तुम्ही इतकं आठवण ठेवा, FDA मान्यताप्राप्त ते पण दिल्ली आणि तिकडचे पंजाब हरियाणाचे व तिकडे जे औषधी ज्या कंपन्या असतात त्या तितक्या चांगल्या क्वालिटीचं बनवत नाहीत जितक्या आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या क्वालिटीचं औषध तुम्हाला मिळू शकतं. जर चांगल्या फार्माचं जसं झेंडू आहे, आपल्या इथं भरपूर आयुर्वेदिक कंपन्या आहेत, मी एका कंपनीचं नाव सांगणार नाही, बैद्यनाथ आहेत, ह्या ज्या कंपन्या आहेत हे चांगलं आयुर्वेदिक औषध बनवतात, तर यांचं आयुर्वेदिक औषध घ्यायला तुम्हाला काहीच इश्यू नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला केव्हाही आयुर्वेदिक औषधी घ्यायचं असेल आणि जर तुम्हाला कोणी डॉक्टर तुम्हाला एखादी पुडी देत असेल किंवा अनलेबल औषध देत असेल तर त्याचं औषध घेऊन मला वाटतं तुमचं लैंगिक आयुष्य तुम्ही धोक्यात टाकताय इतकं लक्षात ठेवा. आणि हे कॉमनली माझ्याकडे पेशंट येतात म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवत आहे की जसे माझे पेशंट फसतात तसं तुम्ही फसला नाही पाहिजे आणि आयुर्वेदिकच्या नावाने तुमच्या शरीराचं नुकसान करून घेऊ नका आणि म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर मित्रांनो, असं जर तुमच्यावर काही प्रसंग आला असेल तर नक्कीच आमच्या क्लिनिकला भेट द्या आणि कमीत कमी औषधामध्ये प्रॉपर काउन्सिलिंग करून तुमची जे काही समस्या असतील त्याचं कसं निवारण करायचं हे मी माझ्या क्लिनिकमधून नेहमीच तुम्हाला मी दाखवून दिलेलं आहे. तर मित्रांनो, आज मी 40 वर्ष झाले मी प्रॅक्टिस करत आहे. बराच माझ्या म्हणजे 10 लाखाच्या वर माझ्याकडे अनुभव आहे पेशंटचा, तर माझ्याकडे डाटा आहे आणि या डाटाच्या बेसिसवर मी हे व्हिडिओ बनवत असतो आणि जे काही मी तुम्हाला नॉलेज देतो ते सायंटिफिक असतं आणि खरोखर तंतोतंत खरं पण असतं. तर मित्रांनो, जाता जाता एकच रिक्वेस्ट करत आहे की माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त जे यूट्यूबचं अल्गोरिदम असेल ते जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवापर्यंत स्प्रेड करेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत एकदम खालच्या थरापर्यंत माझे व्हिडिओ, माझं नॉलेज हे मिळालं पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे आणि तीच अपेक्षा ठेवून मी हा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद मित्रांनो.